नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 12, 13, 14च्या दरम्यान, म्हणजे 12, 13, 14च्या दरम्यान अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव, म्हणजे 12 ते 14च्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे अमरावतीपासून परत एकदा सांगतो, 12 ते 14च्या दरम्यान अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेलं आहे, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी. विदर्भात 15 सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, रजा घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी हडकल्याच्या नंतर तुम्ही तुमची वळे घ्यायची, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 10 सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं कोणाचं सोयाबीन असो, उडीद असो, तुमच्यासाठी म्हणजे काढायचं असलं तर 10 सप्टेंबरपासून तुमच्याकडं पाऊस विश्रांती घेणार आहे, रजा घ्यायला सुरुवात होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे. मराठवाड्यामध्ये मात्र 14 सप्टेंबर नंतर वरुण राज्याची विश्रांती राहणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या 5-7 जिल्ह्यातल्या लोकांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची. 13, 14, 15च्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, जळगाव, म्हणजे 13, 14, 15च्या दरम्यान नाशिक, धुळे, जळगावकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. 15च्या नंतर तुमच्या देखील तिकडे देखील वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यात पाऊस फक्त आता ह्यामध्ये आज 7, 8 आणि 9 म्हणजे ह्या 3 दिवसात भाग बदलत पडणार आहे, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण काही भागामध्ये ना 10च्या नंतर विश्रांती घेईन, काय भागामध्ये 14च्या नंतर विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 15 सप्टेंबर नंतर राज्यात वरुण राजा विश्रांती घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढायचं आला असेल तर त्यांनी काढून घ्यावे. लातूर भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले, म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्या नंतर पाहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा. परत पुन्हा जर पावसात वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.